राज्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे आणि हे ढगाळ वातावरण नक्की अजून किती दिवस राहील सविस्तर अपडेट पाहूयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, एमटेक ॲग्रिकल्चरल इंजिनियर साताऱ्याचा आहे मी आणि हा व्हिडिओ तुम्ही हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर पाहतात. तर पूर्वेकडचे वारे हे राज्याकडे येत आहेत आणि या पूर्वेकडच्या वाऱ्यांमुळेच राज्यात बाष्प पोहोचते आणि ढग निर्मिती होते. पण जसं सांगितलं की या ढगांमधून विशेष पाऊस होण्याची शक्यता नाही. स्थानिक पातळीवर जर का ढग निर्मिती जास्त दाट झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो. तर तशा प्रकारे आजही ढगाळ वातावरण झालं, मात्र स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती न झाल्यामुळे राज्यात अपेक्षेप्रमाणे वातावरण कोरडं पाहायला मिळालेलं आहे. सध्या पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, धुळ्याचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूरचे काही भाग आहेत. इकडे वाशिम, हिंगोलीचा भाग आहे, त्यानंतर यवतमाळ, वर्ध्याचे काही भाग आहेत. थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय, पण या ढगांमध्ये सध्या तरी पाऊस होईल अशी शक्यता या ढगांमधून सध्या तरी पावसाचा अंदाज नाहीये. आणि यानंतर जर आपण पाहिलं तर हे जे ढगाळ वातावरण आहे ते अजून किती दिवस राहील, तर साधारणतः पाच ते सहा तारखेपर्यंत राज्यात पूर्वेकडच्या वाऱ्यांच्या प्रभावाने ढगाळ वातावरण हे सक्रिय राहण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे राज्यात लगेच तरी आता विशेष थंडी पडेल अशी शक्यता दिसत नाही. काही मॉडेलनुसार नऊ तारखेनंतर राज्यात काही प्रमाणात थंडी पुन्हा एकदा येऊ शकते अशी थोडीफार शक्यता दिसत आहे, पण तो लांबचा अंदाज झाला, त्यात बदल अपेक्षित आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पेजला फॉलो करा.